तर आजचा जेवणाचा काहीसा मेनू असा होता, गरमागरम अशी ज्वारीची भाकरी, त्याबरोबर पालेभाजी आणि ओल्या नारळाची लसूण घालून केलेली लसणीची चटणी आणि सोबत तोंडी लावायला कुरकुरीत अशी भजी. अगदी चविष्ट असा मेनू होता, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा केला आहे. चला तर मग कृती पाहून घेऊया. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी म्हटलं भाजी चिरून घेतली आणि भाजी फोडणीला घालून घेऊया. म्हणजे एका बाजूला भाजी आपली शिजत राहील आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला बाकीच्या गोष्टीसुद्धा सायमल्टेनियसली करता येतील. तर अगदी फोडणीला थोडंसं खोबरेल तेल घातलं आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची घालून घेतली. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जसे निसर्गाचे वेगवेगळे हे ऋतू ठरलेले असतात, वेगवेगळे ऋतू त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या भाज्या ह्या बाजारामध्ये मिळत असतात. तर तसंच आपलंही आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही दिवस हे सुखाचे असतात तर काही दिवस हे आपल्या कसोटीचे. तर कधी आपल्याला हवं ते मिळतं आणि कधी आपल्याला आपण जे मनापासून धरून ठेवलेलं असतं तेच अगदी हातातून निसटून जातं. तर ह्या आपल्या संसाराच्या प्रवासामध्ये अनेक लोक येतात जातात, स्वप्न मोडतात, नाती बदलतात आणि आपण हळूवारपणे समजतो की या वाटेवर प्रत्येक वळण आपल्याला थोडं शहाणं, संयमी आणि मजबूत बनवून गेलंय. आयुष्यात काय हरवलंय ह्यावर नाही तर आपण काय शिकलो ह्यावर जगायचं असतं. आयुष्यामध्ये मागे वळून पाहिल्यावर कळतं जे काही गेलंय ते जाणं आवश्यक होतं आणि जे काही मिळत आहे ते आपल्यासाठी योग्यच आहे. तर नेहमीच दिवसाची सुरुवात जी आहे ती आपण नेहमीच आपल्या स्वतःला अगदी प्रसन्न आणि मोटिवेट करत तुम्ही करत जा. आपले विचार जर चांगले असतील तर आपण जे काही अन्न शिजवतोय त्यावर सुद्धा त्या विचारांचा परिणाम होत असतो. तर नेहमीच कोणतीही गोष्ट करताना तुम्ही पॉझिटिव्ह असणं हे खूप गरजेचं असतं. आयुष्यात दोन प्रकारच्या परिस्थिती येतात. दुःखाचे वाईट प्रसंग आले तरी त्यात काहीतरी चांगलं घडलेलं असतं. आपण ते शोधायचं असतं आणि त्यातूनच काहीतरी शिकायचं सुद्धा असतं. तर आता आपली भाजी जी आहे ती तुम्ही बघितलं, अगदी साधी सोपी कृती आपण केली. आता आपण चटणी करणार आहोत, तर त्यासाठी खोबऱ्याचे जे काही तुकडे निघाले होते तर ते मी इथे मिक्सर जारमध्ये घेतले. खोबरं आपल्याला ओलं खोबरं मला भाजीतसुद्धा घालायचं आहे म्हणून खवून घेतलं होतं. तर आता ह्यामध्ये आपण भरपूर सारा लसूण घातला आहे, मिरची पावडर ॲड केलेली आहे कारण आपली आजची जी चटणी आहे ती आपण लसणीची ओल्या खोबऱ्याची करतोय. तर ह्यामध्ये लसूण, तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे लाल बेडगी मिरच्यासुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकता, त्याची एक वेगळी टेस्ट ह्या चटणीला येते.
त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि अगदी छोटासा तुम्ही बघाल चिंचेचा तुकडा घातलेला आहे. गरजेपुरती थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि आता झाकण लावून मिक्सरमधून ही चटणी आपल्याला अगदी खूप पातळ नाही पण जाडसर अशी छान मस्त आपण वाटून घेतली आहे. तर आपली मस्त चटणी इथे तयार झाली आहे. बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. लसणीचा अगदी परफेक्ट असा स्वाद, आंबटपणा चिंचेचा आणि खोबऱ्याचा गोडूसपणा, खूपच छान चटणी तयार होते. तर भाकरी असेल तर ही मला आवर्जून आवडणारी चटणी आहे. तर आता चटणी आपली झाली आहे, भाजीसुद्धा छान तयार झाली आहे, मस्त त्याला पाणी सुटले आहे आणि भाजी आता शिजून इथे तयार झाली आहे. तर अगदी शेवटी त्यामध्ये भरपूर सारं ओलं खोबरं घालायचं, व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि इथे आपली ही माठाची म्हणजेच पालेभाजी ही तयार झालेली आहे. खूप छान स्वाद येतोय, खोबऱ्याचा गोडूसपणा आणि अगदी फक्त तेलावरती परतवून घेतलेली कांदा आणि खोबऱ्यातली ही पालेभाजी माझी तर खूपच आवडीची आहे. तर आता ही भाजी आपण बाजूला ठेवून देऊया आणि ह्याबरोबर खाण्यासाठी ज्वारी आणि तांदूळ अशी मिक्स भाकरी मी इथे केली आहे. तर आता पीठ मळून त्याच्यावर छान भाकऱ्या थापून घेतल्या. गरमागरम अशी ही जर भाकरी पालेभाजीसोबत असेल ना आणि त्यासोबत जर तोंडी लावायला ही लसणीची चटणी, आहा हा मस्त अगदी छान बेत त्या दिवशी जेवणाचा होतो. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पालेभाज्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या, कधी लाल माठ, कधी मेथी, तर कधी चवळी, अशा वेगवेगळ्या भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्या बनवून खाऊ शकता. अगदी साधा सोपा असा आजचा हा मेनू होता, पण खाल्ल्यानंतर मनाला समाधान देणारा होता. तर आता इथे भाकरी ज्या आहेत त्यासुद्धा माझ्या भाजून तयार झाल्यात. गरमागरम असा हा जेवणाचा मेनू आता मी सर्व करणार आहे. तर भाकरी, भाजी, लसणीची चटणी आणि त्याबरोबर कुरकुरीत अशा भज्या बनवल्यात. तर ही भजी जी आहे ही मी इथे कोथिंबीरीची बनवली आहे, कारण भरपूर सारी ताजी कोथिंबीर बाजारात येते. तर कोथिंबीर चिरून घ्यायची, न चिरता जर तुम्ही वापरली तरीही ती खूपच अप्रतिम लागते. त्यामध्ये आवडीप्रमाणे बेसन, तांदळाचं पीठ, बाकीचे मसाले घालायचे आणि कुरकुरीत अशा ह्या भज्या तळून घ्यायच्या. आणि आता इथे आपला ह्या मेनूचा मी आस्वाद तर घेणारच आहे. तुम्हाला हा कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करून मलासुद्धा अगदी छान वैचारिक प्रगल्भ झाल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे मी तुमच्यासोबत अशीच काही नवीन वेगळ्या रेसिपीज घेऊन येणार आहे आणि तुमच्यासोबत छान गप्पासुद्धा मारणार आहे. चला तर मी आता ह्याचा आस्वाद घेते. आपण पुन्हा नवीन एका मेनूसोबत पुन्हा भेटूया.